ऐसाच बालगोपाल तुझ्या सासरूमी पुन्हा त्या डोक्याचं केस सुद्धा उकळून देवा. जत जातील तत त्यांच्या पोटाला अंद्रोजी दे. समुद्र सागराला सुद्धा मावरेचे पेल लोट आणि जत नौका जातील तत त्यांचे भरलेले कार भगवंत. आणि हो तुला सालाबाद प्रमाणे तुला श्रीफल देता या माने करून घे. हर हर.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. डायरेक्ट बंदरावरशी सुरुवात करते आजची व्हिडिओ. तर म्हणजे आज आपल्या दर्यासागराचं मान असते, Narlipurnima आहे आज. आणि नारळी पौर्णिमाचे तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Narlipurnima झाल्यावर तुम्हाला ही व्हिडिओ देखायला भेटणार आहे. थोडीशी लेट शुभेच्छा पोचतात, पाठच्या व्हिडिओत दिलेलो तुम्हाला शुभेच्छा पोचल्यात, म्हणजे येत पण देते. तर या आमचा समुद्र आहे, आपला खाडी आहे समुद्राला जोडलेलीच. आणि होरे तुम्हाला सजावलेले दिसतील. आणि बंदरावर पब्लिक जरा कमी दिसेल आज, सगळी पब्लिक आहे आमच्या देवलाशी, कारण देवलाशी आयल्यात साहेब लोका. काय रे भगवंता, कसं चाललोस? ऑइल. अरे देवलाशी नाही गेलो, देवलाशी कार्यक्रम आहे. <laughs> ते सगळी पब्लिक आहे देवलाशी, कारण आयले साहेब लोक. आमच्या गावाला पुरस्कार भेटलाय, तुम्हाला बहुतेक जणांना माहिती असेल, माझ्या स्वप्नातील गाव म्हणून स्वदेश फाउंडेशनच्या तर्फे. तर असंच नेहमी येत असतात बाहेर बाहेरशी आमच्या गावाला भेट देवासाठी. आणि बरीच लोकं बोलतात की तुझं गाव मस्त आहे, तुझ्या गावाचं नाव काय? आमच्या गावाचं नाव आहे वाशी हवेली आणि तला तालुक्यात आमचं गाव येतं आणि जिल्हा रायगड. आणि सगळी जण एकदम मस्त आनंदाने, आनंदाच्या खेत खालीवलीच्या वातावरणात मस्त राहत असतो आम्ही गावात. तर आता चला देवलाशी कार्यक्रम तुम्हाला दाखवते, त्याच्यानंतर आपलं नारळ निघेल, तर आधी कार्यक्रम होईल. ते देखा यो पुरस्कार भेटलेला आम्हाला, ड्रीम विलेज वाशी हवेली Koliwada. ते एक Koliwada आहे. त्या काय रिबनी वगैरे कापावचा कार्यक्रम झालेला आहे. आणि आता आमचा समाजाच्या घरात पुढचा कार्यक्रम होणार आहे, तेव्हा समाजाच्या घरात चालल्यात. आणि आता बरीचशी माहिती सुंदर हस्ताक्षरात लिहिलेली आहे, देखू शकता कोण साहेब आले ते यावर्षी समजेल तुम्हाला. Shri Mangeshji Wange sir, C O C O Swadesh फाउंडेशनच्या आयल्यात, ताई या उद्घाटन केला. तर आणि आमच्या मंडळाचीच पाली आहे, म्हणजे गावदेवी प्रासादिक मंडळ. आमच्या गावात तीन मंडळ असतात, ते तुम्हाला माहिती असतील. तिथना गावदेवी प्रासादिक मंडळाची आज पाली आहे. आणि या घरात सगळी मीटिंग वगैरे काय कार्यक्रम वगैरे असेल तर काय या घरात जमतात. ते देखा होरी सजवावचं काम चालू आहे ते.
व्यवस्थित होळी सजली पाहिजे.
नारळासाठी होरी सजवायचं का?
सालाबाद प्रमाणे वाशेवाली कोळी समाजाचा नारळ आहे.
हा
हे पण व्यवस्थित आला पाहिजे. समुद्र दर्याला पेल लोटला पाहिजे मच्छी बिचीचा एकदम सोलट बिलट सरगा पापलेट
हा चालेल. सगळा भेटा पाहिजे जाम.
भेटायला पाहिजे. मच्छी व्यवस्थित सजवा, देव माणसाने चांगली करा एकदम.
हम्म. हे देखा आमच्या गावचा भाऊ चंद्र दुरे हे यांच्याच हातात असतं दरवर्षी होरी सजवायला. एक नंबर होरी सजवतात. आता देखशील नारळ निघल तेव्हा दाखवीन तुम्हाला. तर मित्रांनो आता नारळ निघालंय. किती वाज वाजलं किती? तर संध्याकाळचं चार, बहुतेक चार वाजून गेल्यात. मी ओल्या वर्षी वगैरे फिरून आले नारळ. मी जरा बाहेर गेलेलो, ड्रेसिंग वगैरे करायला टाइम लागला. हे का देवलाशी आले नारळ आता. तर मित्रांनो इकडची ओल्या वर्षी वाजत गाजत नारळ आयलंय. हे का आता ठेवलंय आणि जरासं ब्रेक घेतलंय. मी let जायलो, ओल्यावर तर दाखवताना नाही आयला. ते का आमचं आमच्या तर आमच्या गावचा अध्यक्ष खालू अरे आणि या गावचे मंदा मंदा खाटखुट करतात. आमच्या गावचा अध्यक्ष आणि पुढा पुढारी खालूबाजाच्या खालूबाजाची सोय करतात. थंडा वगैरे आणलेला आहे, थम्सअप.
तर आपल्या मंदिरातले पुजारी सुद्धा आहेत आणि आपले गावाध्यक्ष सुद्धा आहेत. तर मी आपल्या पुजाऱ्यांना विचारू शकतो, आपल्या या सणाबद्दल काय म्हणाल तुम्ही?
या सणाबद्दल एवढंच म्हणायचं आहे की हा सण आमचा कोळी लोकांचा महत्वाचा आहे, कारण दर्या देवाला नारळ दिल्याशिवाय आम्ही समुद्रात जाऊ शकत नाही. मी एवढंच म्हणेन, आमच्या दर्याला नारळ सोन्याचा,
त्याच्या जीवावर करताव मजा,
हे आमच्या दर्याला नारळ सोन्याचा.
त्याच्या जीवावर करताव मजा.
Thank you.
धन्यवाद धन्यवाद.
वाजत गाजत नारळ आलेला आहे आमच्या बस स्टॉप पर्यंत आणि इथं आता बंदरावर वाजत गाजत जाल. पार तिकडे आपल्याला नेवत आहे वाजवत आणि नाचत पण. आमचं दर्याचं मान असतं सोन्याचं नारळ, दरवर्षी आम्ही घेऊन जातो. तर सोन्याचं नारळ आता पूर्वी आहे ना सोन्याचं नारळ देवच ऐसं बोलतात. तर सोन्याचं नारळ तुम्ही देखलो आम्ही कसं बनवलंय तो, तर तो नारळ आम्ही दर्याला देणार आणि ऐसंच दरवर्षी देत असतो. आणि प्रत्येक Koliwada त आजच्या दिवशी ऐसाच माहोल असेल. हे का अजूनपर्यंत जाम पब्लिक एन्जॉय करते. ते का आता गणपती पण जाऊन आले तर बाल्या डान्स बाल्या डान्स डायरेक्ट आता येऊन सुरुवात झाले. आणि बाकीचे पब्लिक प्रत्येकाच्या हातात नारळ दिसेलच तुम्हाला. तर प्रत्येक जण आपल्या घरात ना एक नारळ घेऊन येतं आणि तो दर्यासागराला वाहत असतं. तुम्हाला नंतर तिकडे गेल्यावर दिसेलच. आणि ओरे ते सगळे बंदरात दिसतील तुम्हाला.
आणि प्रत्येक पुरुष मंडळी, महिला मंडळ आपल्या फक्त बस स्टॉप पर्यंत येतं, नंतर घरी जातं, कारण संध्याकाळची वेळ असतं. तैसा या माहोल आहे. आमचं गाव पण दिसतंय मस्तपैकी. मस्त.
आमचं सण म्हणजे को अं, कोल्यांचो म्हणजे ना नारळ पौर्णिमा.
हम्म
नारळ देवा अं, दर्याला दिल्याशिवाय आम्ही काय दर्याला थंडावा येतं, आम्ही काय धंद्याला बाहेर बाहेर पडतो नाही.
हम्म
आता देवाला नारळ देव दर्याला तेव्हा आम्ही बाहेर पडू.
हम्म बरोबर. म्हणजे आता दोन तीन महिने पाऊस जोरात पडलाय.
दोन तीन महिने आम्ही पाऊसभर बंद असताव.
हा
त्या त्या कारणाने आम्ही नारळ अं, म्हणजे आमचो उत्सवाचा सण असतं, त्या त्या संदर्भात आम्ही देवाला नारळ देत आहोत आणि नारळ दिलो का आम्ही अं, दोन तीन दिवसांनी आम्ही बोटी बाहेर काढतो, मग त्याच्या जीवा आम्ही मजा करतो.
बरोबर. हम्म
आणि दर्यो राजो म्हणजे आमचो समुद्र आहे, तो कवा पण जाऊ कवा पण आम्हाला देतोय.
बरोबर बरोबर
जसं कुणबी समाजाचा शेती अं, ज- यावर आहे शेतीवर, तसं आमचो दर्या जीव जीवन आमचो दर्यावर आहे.
बरोबर.
कवा पण जाऊ दे, कवा पण आम्हाला भले हजार का दोन हजाराची आम्हाला तो मच्छी देतोय, मावरा देतोय, त्यावर आमचा संसार चालतोय.
हम्म आणि त्यावर आमचो संसार सुखानी. हा हा राहिले नारळ वाजत गाजत मस्तपैकी आणि एक नंबर व्ह्यू दिसतंय ना पण.
येत धन्यवाद मंडळी.
तर आपलं कोकणांचं गाव आहे आणि खालूबाजावर उत्सव. कंचो पण सण पहिले खालूबाजावरच वाजतं, तुम्हाला माहिती आहे कोकणात. तर यो Khalubaja पावसाच्या दोन तीन महिन्यांनी आता घरात बंद होतो, तर यो पहिलोच सण वाजतोय खालूबाजावर. आमच्या गावांचो बिंदास Khalubaja आणि रायगड जिल्ह्यात चांगलाच नाव गाजवलंय. तुम्ही पण ऐकून असशो, कवा तरी देखलाशी व्हिडिओ माझ्या पण चॅनलवर. ते ते का आता चाललंय असंच वाजत गाजत जेटीवर जाणार वाटतं आणि त्यांशी मग आपल्या समुद्रात. ते ते का कैसन सीन, एक नंबर सीन येत आहेत ना. जेटीवरशी चाललंय आपलं सोन्याचो नारळ, दर्या सागराचो मान. प्रत्येक जण आजचा दिवस एकदम मजा करतय, कारण उद्यापासून होरी एकदम प्रत्येक होरी धंद्याला जाल, मावरा खावायला भेटेल. आणि पाणी पण सुकलंय आणि या पौर्णिमाच्या दिवशी आहे ना पाणी सुकलेलाच असतं, म्हणजे वटलेलाच असतं. दरवर्षी कवा कवा पण नारळी पौर्णिमाच्या दिवशी वटलेलाच असतं. तर असं मराठी महिन्यानुसार आपलं पाणी सुकात असतं, भरात असतं, म्हणजे वट येत असतं, भरती येत असतं. तर श्रावण महिन्याची पौर्णिमा आहे आणि आज पाणी देखत आहे बाहेर.
श्री रामचंद्र श्री गावदेवी श्री हनुमंत ज्ञानदेव तुका जय भगवंता. सालाबाद प्रमाणे दरवर्षाला Narlipurnima सण साजरो केलं जातंय, पण त्या निमित्ताने या वर्षी सुद्धा तुझो सण साजरो केलेला आहे. आणि साता सुखाने गावात तुझी मिरवणूक काढून पौर्णिमेची आम्ही बंदर किनाऱ्याला आणलेलो आहोत भगवंता. पण ऐसाच बालगोपाल तुझ्या सासरू मी पुन्हा त्या डोकाचो केस सुद्धा उकलून देवा, जत जातीन तत त्यांच्या पोटाला अंद्रोजी दे. समुद्र सागराला सुद्धा मावरेचे पेल लोट आणि जत नौका जातील तत त्यांचे भरलेले कार भगवंता. आणि यो तुला सालाबाद प्रमाणे तुला श्रीफल देता या माने करून घे. हर हर
तर मित्रांनो देखू शकता नारळ आपल्या खाडीला अर्पण केलेला आहे आणि माझ्या हातावर राखीव पण आहात. तर आज रक्षा आजच रक्षाबंधन पण होता. तर तुम्हाला रक्षाबंधनाचो आणि नारळी पौर्णिमाचो हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपलं नारळ फायनली दर्यात चाललंय. तर मित्रांनो शेवटीला आपल्या गावचं नारळ समुद्राला अर्पण झालेलं आहे आणि सगळं कोली बांधव सोबत आलं तर आता घरात जातील. काहीचं पाण्यात आता मजा करतात. आणि माझ्यासोबत नरेंद्र आहे. नरेंद्र पण स्पेशली आपल्या नारळी पौर्णिमाचा उत्सव एन्जॉय करावसाठी मुंबईशी गावात आलंय.
आणि मुंबईवरून आपला नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदी जो बोलतायत तो वेगळा सरकार आला आणि.
तर आता देखू शकता आम्ही जेट्यावरशी चालता, पाठीमागं पण पब्लिक आहे. तर मित्रांनो आता घरा जाऊ, आंघोळ वगैरे करू, फ्रेश होऊ. तर या व्हिडिओत आता तुम्हाला आवराच भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असशील ना तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच गावांचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतं. धन्यवाद, टाटा, बाय बाय.